नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. विधान परिषदेची निवडणूक, मुंबईमध्ये पदवीधर आणि शिक्षक उमेदवारांची निवडणूक आज या अंधेरी विभागामध्ये आपण होताना बघतो आहोत. ज्या पद्धतीने पदवीधर जे मतदार आहेत हे या ठिकाणी मतदान करू शकतात आणि एक पदवीधर उमेदवार असतो त्याला निवडून विधान परिषदेवर पाठवू शकतात. यामध्ये विधान परिषदेत जाऊन हा उमेदवार या विषयाचे प्रश्न सोडवू शकतो आणि त्याच पद्धतीने शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे तर ते शिक्षक सुद्धा उमेदवार असतात, ते शिक्षक आपल्या निवडीनंतर शिक्षकांचे प्रश्न सोडवू शकतात. अशा पद्धतीने ही निवडणूक असते. सर्वसामान्यांची नाही तर पदवीधर झालेले जे मतदार आहेत तेच या निवडणुकीमध्ये मतदान करू शकतात. तर अशा पद्धतीने आज मुंबईची निवडणूक आहे, मुंबईमधले हे उमेदवार आहेत, या पद्धतीने ही निवडणूक होत असते. ज्या ठिकाणी अनिल परब साहेब ज्यांचं एक नाव आहे, जे विधान परिषदेत गेली अनेक वर्ष काम करून त्यांच्याकडे अनेक विषयाचा अभ्यास आहे, त्यांचं नाव सुद्धा आहे. अशा पद्धतीने एक ब्रँड असं म्हणता येईल अनिल परब साहेब. आणि त्यांच्यासमोर भारतीय जनता पार्टीचे किरण रवींद्र शेलार हे उमेदवार आहेत. त्याच पद्धतीने शिक्षक मतदार हे सुद्धा उमेदवार आहेत शेंडगे साहेब. तर अशा पद्धतीने ही निवडणूक आज होत आहे. आपण जाणून घेऊया की ही निवडणूक आज कशा पद्धतीने होत आहे. आज विधान परिषदेची पदवीधर संघाची निवडणूक आहे आणि आपण या परांजपे शाळेमध्ये आहोत, ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किरण रवींद्र शेलार जे आहेत. या ठिकाणी माजी नगरसेवक अभिजित सामंत आहेत. अभिजित सामंतजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने आज ही निवडणूक, एक एक निवडणूक महत्वाची असते, त्याच पद्धतीने आज विधान परिषदेची निवडणूक सुद्धा महत्वाची आहे. आपले उमेदवार किरण रवींद्र शेलार जे आहेत आणि समोर एक मोठं नेतृत्व असे अनिल परब साहेब आहेत. कशा पद्धतीने ही निवडणूक होणार आहे, काय सांगाल?
नाही, निवडणूक दर 6 वर्षांनी होत असते. गेले अनेक वर्ष युतीमध्ये ही निवडणूक आम्ही लढत नव्हतो, पण यंदा ही निवडणूक आम्ही लढवायची ठरवली आणि मोठ्या जोमाने सर्व कार्यकर्ते ही इलेक्शनची तयारी केली आणि लढत आहोत. नागरिकांचा अतिशय उच्च दर्जाचा प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे.
काय सांगाल साहेब, ज्या पद्धतीने आता सध्याची ही पहिली निवडणूक आहे, ज्यानंतर ज्या फाटाफुटी झाल्या पक्षांमध्ये आणि त्यानंतर ही निवडणूक काहीतरी वेगळं सांगते, पण समोर अनिल परब साहेबांसारखा एक चाणक्य असा नेता समोरच्या उमेदवार म्हणून आहे आणि ही निवडणूक आपण कशी बघताय, ज्या पद्धतीने एक फायदा आपल्याकडे सुद्धा होताना दिसतोय, कारण का पक्षांची मतविभागणी ही होताना दिसते.
नाही, आम्ही सर्व सर्वसाधारण कार्यकर्ते आहोत. समोर सगळे चाणक्य मिणक्य बसलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला रिझल्ट 2 जुलैला ज्यावेळी येईल त्यावेळी कळेल.
तर अशा पद्धतीने माजी नगरसेवक अभि सामंतजी यांनी हा विषय सांगितला की भले चाणक्य नेते जरी असले तरी मतदार काय करतो हा प्रश्न त्याच वेळेला कळेल 2 जुलैला जेव्हा मतदान मोजलं जाईल. आणि अशा पद्धतीने ही निवडणूक विधान परिषदेची होत आहे आणि पदवीधर मतदारसंघ म्हणून आपण या अंधेरीच्या मतदान केंद्रावर आहोत. आपल्यासोबत प्रदीप नायर जे आहेत, जे मतदार आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. प्रदीप नायरजी, काय सांगाल, ज्या पण तुम्ही एक मतदार आहात आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे, या ठिकाणी एक मोठं नेतृत्व, चाणक्य नेतृत्व असं अनिल परब साहेब आहेत आणि त्याच्यासमोर भारतीय जनता पार्टीचे किरण रवींद्र शेलार आहेत. कशा पद्धतीने मतदान होत आहे, काय सांगाल? आपण एक मतदार आहे, या विधान परिषदेवर कसा व्यक्ती निवडून जावा असं तुम्हाला वाटते?
तर मला वाटतं की डॉक्टर अनिल परब साहेब, ॲडव्होकेट अनिल परब साहेब पाहिजे, कारण त्यांना भरपूर नॉलेज आहे आणि आम्ही त्यांना निवडायला हे करतो.
तर अशा पद्धतीने मतदार आहेत जे या ठिकाणी कार्यकर्ते सुद्धा आहेत.
नमस्कार अतुल भाऊ.
काय सांगाल, तुम्ही कार्यकर्ते आहात, मतदारांना बाहेर काढणं गरजेचं आहे, पण या ठिकाणी अनिल परब साहेब यांचे चाणक्य नेतृत्व असं मानलं जातं आणि एक चांगला नेता विधान परिषदेतला गेली अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. तुम्ही कार्यकर्ते आहात, काय सांगाल?
नाही नाही, चांगले आहेत आपले उमेदवार बी चांगले आम्हाला भेटलेले आहेत. ते 100% 100% येतील आणि आम्ही त्यांना खूप मदत करतोय शिवसैनिक.
अनिल परब साहेबांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत, कशा पद्धतीने काम अजून झाले पाहिजे?
अपेक्षा म्हणजे आमची मुलं आता एवढी शिकलेली पदवीधर आहे, त्यांचं त्यांना मदत करावी हीच अपेक्षा आमची आहे.
या ठिकाणी शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे, तर आपण बघू शकतो की या ठिकाणी शिवाजी विष्णू नलावडे जी आहेत ते या ठिकाणी उमेदवार आहेत. आपण जाणून घेऊया, त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत, कशा पद्धतीने निवडणूक होते. दशरथ कुराडे आपल्यासोबत आहेत, जे तालुकाचे अध्यक्ष आहेत. दशरथजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने विधान परिषद निवडणुका आहेत, पदवीधर मतदारसंघ सुद्धा आहेत आणि त्याच पद्धतीने शिक्षक मतदान सुद्धा निवडणूक आहे, कशा पद्धतीने ही निवडणूक होते आणि आज काय अपेक्षा लोकांच्या आहेत या निवडणुकीला जाऊन?
आज बघायला गेलं तर माननीय आमचे महर्षी शिवाजीराव नलावडे साहेब शिक्षक मतदारसंघामधनं उभे आहेत, अधिकृत आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी शिक्षकांच्या ज्या समस्या आहेत त्या लोक त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि असं प्रेझेंटेशन करून दिलेलं आहे त्यांनी की त्यांच्याशिवाय कोणताच उमेदवार आमच्या रिंगणा म्हणजे समोर नाही आहे. अशा पद्धतीने म्हणजे त्यांनी 150 पानांचा एक अमेंडमेंट पास करणार आहेत विधेयक, जसं पास आपले निवडून आल्यानंतर. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी शिक्षकांचे ना मुंबईतला नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोक शिक्षकांची मनं जिंकून घेतलेली आहे आणि ज्या पद्धतीने त्यांची मांडणी आहे, विचार आहेत, त्या शिक्षकांना खूप चांगलं वाटते आणि शिक्षक भरभरून त्यांना मतदान करण्याचं असं त्यांना आश्वासन सुद्धा दिलेलं आहे.
ही सीट सहजपणे निवडणं शक्य आहे असं तुम्हाला वाटतंय?
100% एकच उमेदवार आपला जवळ रिंगणात आहे आणि तो फायनल आहे आणि 100% ते निवडून येणार आणि शिक्षकांसाठी पहिल्याच अधिवेशनामध्ये ते आपले विधेयक मंजूर करून घेण्यासाठी त्यांनी पूर्ण प्रयत्न करणार आहेत असं त्यांनी वचन दिलेलं आहे शिक्षकांना.
आपण ज्या पद्धतीने सांगताय चांगले उमेदवार आहेत, तर त्या पद्धतीने लोक अजूनपर्यंत शिक्षकांचे अनेक प्रश्न असतात, त्यांचे पगारवाढीचे प्रश्न असोत किंवा त्यांचे अनेक प्रश्न आहेत जे पेन्शनचा प्रश्न असेल किंवा ज्यावेळेला मतदान असेल त्यावेळेला ते नेहमी लढत असतात, त्यांना वेळ मिळत नाही शिक्षणासाठी. या सगळ्या गोष्टीला धरून नेहमी त्यांना साथ मिळाली नाही, यावेळेला साथ मिळेल असं वाटतं तुम्हाला?
100% काय आलंय, ह्या शिक्षकांच्या समस्या जाणून साहेबांनी 150 पानांचा अमेंडमेंट तयार केलेला आहे. सगळ्याच गोष्टी ज्या तुम्ही आता प्रत्यक्षात सांगितलं त्या पद्धतीच्या सर्व समस्या आणि इतर सुद्धा समस्या आहेत ही साहेबांनी ते स्वतःहून विचारपूर्वक ते मांडलेले आहेत आणि अशा पद्धतीने ना त्यांचा वचननामा आहे तो प्रत्येक शिक्षकांपर्यंत आमचा पोचलेला आहे. हा आपला वचननामा आहे तो प्रत्येक शिक्षकांकडे पोचलेला आहे आणि खूप छान पद्धतीने मांडणी केलेली आहे.
Thank you. तर अशा पद्धतीने शिक्षक मतदारसंघाची ही निवड होते आणि अशा पद्धतीने त्यांचं वचननामामध्ये सांगितलं गेलं आहे की ज्या पद्धतीने शिक्षकांचे प्रश्न गेले अनेक वर्ष सुटलेले नाही आहेत, तर ते प्रश्न वचननामामध्ये दिले आहेत आणि ते प्रश्न सोडवायचा प्रयत्न या ठिकाणी शिवाजी शेडगे साहेब करणार आहेत. तर आता बघूया येणाऱ्या 2 तारखेला कशा पद्धतीने त्यांची निवड होते आणि कशा पद्धतीने ही निवडणूक होते. सोबत नंदू साठे गेली अनेक वर्ष गटप्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि ज्या पद्धतीने शिवसेनेचं काम दिवस रात्र नेहमीच उत्साहाने काम करत असतात. नंदू, काय सांगाल ज्या पद्धतीने निवडणुका आहेत आज पदवीधर मतदारसंघाच्या?
आता पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे ना, तर परब साहेब जे आपले 18 वर्ष आमदार आजपर्यंत, 18 वर्ष आमदार आहे ते, त्यांनी आता चांगलं काम केलेलं आहे. काही बऱ्याच समस्या विधानसभेमध्ये आणि एकदम तडफडत असं भाषण करून लोकांच्या समस्या दूर केलेल्या आहे. आणि आता ते पहिल्यांदा पदवीधर मतदारसंघातून निवडून म्हणजे उभे राहिलेले आहे. आम्ही सगळ्यांना विनंती केली की त्यांना कसं करून आपल्याला जिंकून यायचं आणि आपला मुंबईचा आवाज किंवा जे परप्रांतीय जे उद्योग त्यांनी बाहेर गेले आहेत, बेकारांचे प्रश्न सोडवणे, हे त्यांच्यावर आम्ही जबाबदारी टाकलेली आहे आणि आम्ही 100% त्यांना आम्ही जिंकून आणणार आहोत.
आपल्यासोबत संतोष राहाडे. संतोष, काय सांगाल ज्या पद्धतीने एवढं मोठं नेतृत्व असलेले आपले अनिल परब साहेब विधान परिषद गेले अनेक वर्ष प्रश्न उचलतात आणि आज या ठिकाणी निवडणूक आहे, ते सुद्धा पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार आहेत, कशा पद्धतीने निवडणूक होते?
ही जी पदवीधर मतदारसंघाची जी निवडणूक आहे ती उत्तमरित्या आम्ही हाताळत आहे. कारण काय माहिती आहे की आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे अनिल परब जे आहेत ते त्यांचं काम हे कित्येक 25-30 वर्ष ते करत आहेत आणि चांगल्या रीतीने करत आहेत. आज त्यांचा जो मतदारसंघ आहे मुंबई, ते चांगल्या पद्धतीने त्यांनी हाताळलेलं आहे आणि त्यांचं मला माहीत आहे की त्यांचा विजय हा निश्चित आहे, त्यामुळे नुबत नाही आमचं. पण आमचा आवाज मराठी माणसाचा पोहोचवण्यासाठी आमचे अनिल परब साहेब खूप प्रयत्न करतील आणि त्यांच्याबरोबर आम्ही सर्व आहोत. शिवसैनिक आणि महाविकास आघाडी हा आम्हाला आत्मविश्वास आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी राम साळवी जे आहेत आणि अशोक मिश्रा जे आहेत, जे अंधेरीचे ऍक्टिव्ह कार्यकर्ता असं आपण समजू शकतो. रामजी, ज्या पद्धतीने तुम्ही मेहनत केलेली आहे, घरोघरी मतदारांपर्यंत तुम्ही गेलेला आहात आणि ज्या पद्धतीने पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे, एकीकडे ब्रँड नेता असं अनिल परब साहेब आहेत आणि दुसरीकडे एक किरण शेलार म्हणून उमेदवार आहेत. ज्या पद्धतीने गेले अनेक वर्ष विधान परिषदेत अनिल परब साहेबांनी प्रश्न उचललेले आहेत, ही निवडणूक होते, आपण कसे बघताय, निवडणूक कशी होते?
निवडणुकी होते ती एकदम अटीतटीचे, पण आम्हाला एवढं खात्री आहे की आमचे नेते जे आहेत ते अनिल परब आहे, ते विधानसभा त्यांनी गाजवलेली आहे आणि ह्याच्यानंतर ते विधान परिषदेत पहिल्यांदाच पोटनिवडणूक लढत. मी गेले प्रमोद नवलकर यांच्यापासून मी इलेक्शन बघतोय, पण आजचं वातावरण वेगळं आहे. तेव्हाचं वातावरण कसं, त्या टायमाला वन साईड ही शिवसेनाच होती, पण आता प्रतिस्पर्धी बीजेपी, पण त्यांना आम्ही काय धूप देत नाही. अनिल परब जे आहेत ते डॅशिंग नेते आहेत आमचे, त्यांना आम्हाला काय सांगायची गरज नाही. आम्हाला कसे ते वेळोवेळी आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीवर हात ठेवतात आणि आम्हाला एनर्जी देणारे एक नेता म्हणजे अनिल परब साहेब. तर आम्हाला याच्याबद्दल काय एवढं संभ्रम नाही की ते निवडून येणार नाही येणार. ते वन साईड सीट आमच्या आणि आमचं कार्यकर्त्यांची जी मेहनत अहोरात्र आम्ही लोक मेहनत करतो, मीच नाही तर आमचा लहान कार्यकर्त्यापासून ते मोठे नेत्यापासून जे मेहनत करतात त्याच्याबद्दल आम्हाला काय वाद नाही. ही सीट आमची वन साईड येणार आहे आणि आमचा आकडा पण एक नंबरचा आहे, म्हणजे ही सीट पण एक नंबरनीच येणार आहे, त्याच्यावर काही शंकाच नाही.
Thank you. आपल्यासोबत अशोक मिश्राजी आहेत. अशोक मिश्राजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने नेहमीच शिवसेना ही तळागाळापर्यंत कार्यकर्ता हा मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, त्याच पद्धतीने गेली अनेक वर्ष जी पदवीधरची निवडणूक आहे ते जिंकणं त्यांना काय अवघड नाहीये आणि यावेळेला तर अगदी सोपं आहे, कारण काय अनिल परब साहेब आहेत. काय सांगाल, कशी होते निवडणूक?
मी एवढं सांगू इच्छितो की निवडणूक कुठलीही असो त्याला आम्ही लाईटली घेत नाही. आम्ही लढवय्ये आहे आणि आम्ही लढत लढत असतो. आणि जे आमचे उमेदवार आहे, पदवीधरचे कॅन्डिडेट आहे सन्माननीय अनिल परब साहेब, हे निष्ठावंत लढवय्या योद्धा आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की जेवढी मेहनत अंधेरी विधानसभा, पूर्ण मुंबई, पूर्ण महाराष्ट्राने घेतली अनिल परब साहेबांसाठी, सन्माननीय उद्धव साहेब यांच्या नेतृत्वाखाली 100% ही निवडणूक आम्ही जिंकू. कारण मागच्या 5-6 टर्म पासून पदवीधरची निवडणूक ही म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जिंकत आले आणि आम्हाला ठाम विश्वास आहे की 1 तारखेला सन्माननीय अनिल परब साहेब यांचा विजय होणार. धन्यवाद.
Thank you. तर अशा पद्धतीने आपण बघू शकतो की उत्साह कार्यकर्त्यांचा आहे जो तो सांगू शकतोय की 100% अनिल परब साहेब यांचा निवड यांची होईल. आपल्या या आजच्या निवडणुकीमध्ये जे पदवीधर उमेदवार आहेत आणि त्यासोबत शिक्षक मतदारांची पण या ठिकाणी निवडणूक होत आहे. तर या ठिकाणी शिवनाथ दराडे यांचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, ज्या पद्धतीने आज शिक्षकांची सुद्धा निवडणूक होते, कशा पद्धतीने निवडणूक सुरू आहे आणि लोकांचा उत्साह कसा आहे?
याच्यामध्ये फारच चांगला उत्साह आहे. शिक्षकांची अनेक कामं शिवनाथ दराडे सरांनी केलेली आहे आणि मुंबईमध्ये पॉप्युलर नाव आहे आजच्या तारखेला, ज्यांनी शिक्षकांची ग्रासरूटला जाऊन कामं केली. त्यामुळे अंधेरी पूर्व या विधानसभेच्या ठिकाणी आम्ही शिक्षकांचा उत्साह बघतोय. अनेक शाळांना सुट्टी दिली, अनेक शाळा या हाफ डे आहेत, त्यामुळे आता 10, 10:30 नंतर शिक्षक येऊ लागले, त्यामुळे हळूहळू संख्या ती वाढते आणि 6 वाजेपर्यंत आम्हाला पूर्ण विश्वास आहे की 80 ते 85% मतदान हे होईलच होईल.
ज्या पद्धतीने तुम्ही सांगता की शिक्षकांचे प्रश्न सोडवले जातील, त्यांनी अनेक वर्ष त्यांचे प्रश्न सोडवले आहेत, तर आपण काय सांगाल ज्या पद्धतीने ते नेहमी पेमेंटच्या माध्यमातून लढत असतात, पगार टायमावर मिळत नाही, पेन्शन मिळत नाही, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या वेळेला त्यांना इलेक्शनच्या वेळेला राबवलं जातं, मुलांना शिकवायला मिळत नाही, असे अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न तुम्ही कसे बघतात, कसे सोडवले जातील?
हे प्रश्नांना सोडवण्यासाठीच त्यांनी नेहमीच पाठपुरावा केला आणि याच्यामध्ये अनेक प्रश्न त्यांनी 100% सोडवले. जसा पगाराचा प्रॉब्लेम होता, सॅलरी नेहमी 10 तारखेला 15 तारखेला, त्यामुळे EMI चुकायचे. त्यामुळे आता काय केलंय, शासनाचा पाठपुरावा आणि नवीन योजनेनुसार डायरेक्ट 1 तारखेला शिक्षकांच्या अकाउंटला सॅलरी जाते. तर हा सर्वात मोठा आमच्या कामाचा भाग आहे. हे सर्वात मोठं यश आहे शिवनाथ दराडेंनी केलेलं. आणि त्याच्यानंतर पेन्शन, हो, हे शिक्षक मतदारच आहे ते ND Bhuta शाळेचे आणि यांनी मतदान केलेलं आहे.
आपल्यासोबत अशोक मुरलीधर गणगे आहेत, जे शिक्षक उमेदवार आहेत. काय सांगाल अशोकजी, ज्या पद्धतीने आज शिक्षक मतदाराची निवडणूक आहे, आपण एक उमेदवार आहात, कशा पद्धतीने निवडणूक होत आहे? ज्या पद्धतीने महाविकास आघाडीचे आपण उमेदवार आहात, कशा पद्धतीने निवडणूक होत आहे?
मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये आपणा सर्वांना सांगताना आनंद होतो की आपण पाहतोय की या मुंबई विभागामध्ये प्रत्येक बूथमध्ये आम्ही जाऊन मतदान किती टक्के झालेलं आहे, मतदार बूथपर्यंत येतात का त्याची तपासणी करत आहोत. खरं पाहिलं तर सकाळी 7%च होतं, आता 11% झालेलं आहे. मी सर्व शिक्षक बंधू भगिनींना सर्वांना विनंती करेन की आपण लवकरात लवकर बूथवरती येऊन मतदान करावं, मतदान संख्या वाढवावी. खरं पाहिलं तर 15,839 इतकंच मतदारसंख्या आहे आणि माहोल हा पाहिला तर पदवीधर मतदारसंघामध्ये 2,20,000 मतदान असल्या कारणाने पदवीधरची संख्या जास्त दिसते, परंतु शिक्षक संख्या ही कुठेतरी कमी का दिसते? बऱ्याचशा कॉन्व्हेंट स्कूल जे आहेत त्यांनी 10 वाजेपर्यंत त्यांनी हाफ डे घेतल्या कारणाने तो शिक्षक वर्ग आपण 10 नंतर येताना दिसून येईल अशी अपेक्षा आहे.
ज्या पद्धतीने काय सांगाल, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करत आहात गेले अनेक वर्ष आणि आज या ठिकाणी अजून एक उमेदवार शिवाजी शेंडगे साहेब पण आहेत, मग ते दोन उमेदवार हे आपण कशा पद्धतीने बघतो?
आपण पाहिलेलंच असाल की या अगोदर हे अजितदादा गट आणि शरदचंद्र पवार गट असा वेगळा झालेला आहे. लोकसभेमध्ये देखील याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आपण या मुंबई विभागामध्ये प्रत्येक पक्षाचे आपल्या या ठिकाणी अपक्ष म्हणून उभारलेले उमेदवार आहेत आणि बऱ्याच जणांना पक्षातर्फे पुरस्कृत म्हणून आपल्याला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेले आहेत. आपण पाहत आला आहात, गेली 2 वर्षापासून आम्ही विभागामध्ये मुंबई अध्यक्षपद, शिक्षक विभागाचं मुंबई अध्यक्षपद हे आम्ही चालवत असताना प्रत्येक शिक्षकापर्यंत शिक्षकांचे प्रश्न सोडवत असताना कुठेतरी मुंबई विभागामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षक जोडलेला गेलेला आहे आणि तो आम्ही या ठिकाणी मतदारामध्ये या निवडणुकीमध्ये उतरवलेला आहे.
तुम्हाला किती विश्वास आहे की ज्या पद्धतीने निवडणूक जिंकायची आहे, तुम्हाला किती विश्वास आहे की कशा पद्धतीने मतदान होते, तुम्हाला मतदान कशा पद्धतीने होणार आहे?
आपण पाहिला असाल, मी विक्रोळी असेल, गोरेगाव असेल, वर्सोवा असेल किंवा या प्रत्येक मालाड विभाग असेल, बोरिवली असेल, प्रत्येक विभागामध्ये माझे जे मतदार प्रतिनिधी नेमलेले आहेत, पोलिंग एजंटसाठी असणाऱ्या तक्रारी असेल त्यासाठी वेळोवेळी जाऊन तपासणी करत आहे, पाहत आहे की मतसंख्या आहे का. पुन्हा निवडणूक आयोगाला कोकण भवनकडे त्यांनाही देखील विनंती करत आहे की आमचा मुद्दा असा आहे की साईन करून तुम्ही शाई लावा, कारण शाई लावून साईन केली तर कुठेतरी मतपत्रिका किंवा जे बॅलेट पेपर अवैध होऊ शकतो याची काळजी घेण्याची मी त्यांना सूचना केलेली आहे.
Thank you. आपल्यासोबत माजी नगरसेवक मनोहर पांचाळ साहेब आहेत. मनोहर पांचाळ साहेब, काय सांगाल ज्या पद्धतीने विधान परिषदेची निवडणूक आहे आणि या ठिकाणी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक म्हणून महत्वाचा रोल मनोहर पांचाळ साहेब तुमचा आहे आणि अनिल परब साहेब यांचे तुमचे अगदी जवळचे संबंध राहिलेले आहेत, मोठी जबाबदारी तुमच्याकडे आज आहे, काय म्हणाल?
प्रश्न असा आहे की जवळच्या संबंधापेक्षा विभागातले मतदार जे आहेत ते गेले प्रमोद नवलकरांपासून आजपर्यंत शिवसेनेला मतदान करत आलेले आहेत. त्यामुळे पदवीधर, मुंबईच्या पदवीधरांचा मतदार हा नेहमी शिवसेनेच्या बाजूने उभा राहिलेला आहे आणि आज सुद्धा उभा राहिलेला दिसतोय. त्यामुळे हा विजय नक्की ॲडव्होकेट अनिल परब यांचा आहे हे मी विश्वासाने सांगू शकतो.
एक कणखर नेतृत्व असे अनिल परब साहेब नेहमी विधान परिषद प्रश्न उचलत मांडत आलेले आहेत, लोकांचे प्रश्न घेत आलेले आहेत. ही निवडणूक तर त्यांना सहज सोपी असं म्हणावं लागेल, कारण काय निवडणुकीत चाणक्य असं त्यांना म्हटलं जातं.
कसं आहे, अनिल परब हे तळागाळातले कार्यकर्ते आहेत आणि लोकांच्या हितासाठी आतापर्यंत काय करायला पाहिजे, लोकांचं हित कशामध्ये आहे याच्यावरती नेहमी त्यांनी अधिवेशनमध्ये आवाज उचललेला आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी कसा असावा असा इथल्या मुंबईच्या जनतेने त्यांना ओळखलेला आहे. त्यामुळे त्यांच्या बाजूने पुरा जनतेचा कौल आहे असं माझं मत आहे.
Thank you साहेब. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मनोहर पांचाळ साहेब यांनी सांगितलेलं आहे की जनतेचा कौल अनिल परब यांच्या बाजूने आहे, कारण काय ज्या पद्धतीने विधान परिषदेत त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला त्यांनी वाचा फोडलेल्या आहेत, असे ते सहजपणे निवडून येतील असा त्यांना संपूर्ण विश्वास कार्यकर्त्यांना आहे.
संतोष, काय सांगाल, ज्या पद्धतीने पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदाराची निवडणूक आहे, तुम्ही शाखा प्रमुख आहात, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही मतदारांमध्ये पोहोचलेला आहात आणि मतदार कसे बाहेर येत आहेत?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र आणि अतुल साहेब, तुमचे धन्यवाद की तुम्ही आम्हाला ही संधी दिली आहे बोलण्याची. मी सांगेन की आपण लोकसभा निवडणूक पाहिली असेल की कशा प्रकारे जी बोलतात ना, हार के बाद जीत आहे, म्हणजे हरणारी बाजी आम्ही जिंकलो आहोत, तर त्याच प्रकारे ही बाजी सुद्धा आम्ही जिंकणार. ठीक आहे. तर माझी ह्या संपूर्ण विधानसभेला त्यासाठी शुभेच्छा आणि आमचे जे उमेदवार आहेत ह्यांना आम्ही घरोघरी पोचवलेलं आहे. माझ्या संपूर्ण 80च्या टीमनी खूप सुंदर अशी लोकांपर्यंत त्यांना पोहोचवलेलं आहे, त्यांची कामगिरी पोहोचवली आहे. शिंदे साहेबांची कामगिरी आपण रोजच बघतो की शिंदे साहेब कशा प्रकारे महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी किती कष्ट करत आहेत. तर मला वाटत नाही आहे की ही एकतर्फी ही इलेक्शन होईल, कारण की शिंदे साहेबांचं काम एवढं आहे की लोकांना म्हणजे इव्हन शिक्षकांसाठी सुद्धा त्यांनी खूप साऱ्या गोष्टी केल्यात आणि शिक्षकांना त्या गोष्टींची जाण आहे आणि मी सगळ्यांना शुभेच्छा देईन.
मी Aapla Atul Aapli Batmiमध्ये इथेच थांबतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.